नमस्कार, Warekar Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवूया शेवग्याच्या शेंगाची भाजी, त्याला डांबेही म्हणतात. तर या भाजी करूया आपण. यासाठी आपण वाटण तयार करून घेऊया. आधी एका कढईमध्ये मी तेल घेतलं आहे, कांदा एक, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. कांदा आपला लालसर झाला आहे थोडासा, त्यामध्ये एक टॅमॅटो बारीक चिर तो कापलेला, तो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा कांद्यामध्ये. त्यामध्ये शेंगदाणे थोडेसे, सफेद तीळ, हे सर्व मिक्स करून घ्यायचं आपण वाटण चांगलं व्यवस्थित भाजून. आणि त्यामध्ये थोडंसं सुकं खोबरं, हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं. हे वाटण आपण मिक्सरला बारीक करून घ्यायचं, थोडंसं पाणी ओतून. चॅनल जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईबर करा. हे झालं आपलं वाटण बारीक. तर आपण फोडणीला तयारी करूया. एका मी टोप कुकरमध्ये तेल घेतलं आहे दोन चमचे, त्यामध्ये जिरं, मोहरी, हे चांगली तडतडायला द्यायची जिरं मोहरी. त्यामध्ये वाटण मिक्स करून घ्यायचं, तेलामध्ये चांगलं मिक्स झालं पाहिजे. त्यामध्ये लाल तिखट दोन चमचे, ते तेलामध्ये मिक्स झालं पाहिजे व्यवस्थित. आणि त्यामध्ये आपण जे मगाशी डांबे घेतले होते, मी शेंग सोलून घेतले डांबे, ते साली काढून घेतले, त्याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि वाटणाचं थोडंसं पाणी होतं. तुम्ही कुकरला एक शिटी लावलं, एक किंवा दोन शिटी लावलं तरी चालेल, पण मी शिटी नाही लावली. आणि चवीनुसार मीठ. ही झाली आपली शेवग्याच्या शेंगाची भाजी तयार. व्हिडिओ आवडली नक्की कमेंट करून सांगा, मित्रांना शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.